पाऊल चालत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
भाजप या पक्ष संघटनेमध्ये काम करत आलो आहे. मी नवखा नसून मला संपूर्ण अनुभव आहे आणि या पक्षासाठी तेरा केसेस मी अंगावर घेतल्याचं प्रतिपादन विजय पाटील कड यांनी भोकरदन तालुक्यातील गोद्री गावामध्ये केले. गोद्री गावामध्ये मारुती मंदिराच्या परिसरामध्ये पेवर ब्लॉकचे काम विजय पाटील कड यांनी स्वखर्चातून करून दिले. यावेळी गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर यावेळी आजी माजी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, समस्त गावकरी उपस्थित होते. यावेळी विजय पाटील कड बोलताना काय म्हणाले आपण बघूया.
आणि त्या ठिकाणी मी तीन दिवस तुमच्या शेतकऱ्याच्यासाठी एस टी जाळली होती. एस टी तीनशे तीनशे अडीचशे टिप्या आल्या होत्या भोकरदन तालुक्यात. तर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं आंदोलन चालू असताना काही संकेत होते, त्या ठिकाणी जाळपोळ झाली, त्या ठिकाणी आम्हाला आरोपी केलं. अशा संघटनेतून आम्ही या भागात यांच्याशी संघर्ष केला आम्ही भगवान पाटलाशी. इथं श्रीरंग पाटलाची दादा उत्तम सिंगची भांडणं झाली होती, मीच अंगावर गेलो होतो. त्या काळातला आम्ही या संघटनेतला माणूस आहे, त्याच्यामुळं मला ते उमेदवार भावी, मी काय अचानक कॉन्ट्रॅक्टर म्हणून पार्टीत आलेलो माणूस नाही, त्याच्यामुळं कामाचं होणारच आहे. गणेश भाऊ बोलता बोलता भावीच्या ऐवजी ते डायरेक्ट सदस्यच म्हणून गेले, कारण मारुती महाराजांनी त्याच्या त्याच्या डोक्यात बी घालून दिलं असेल त्याच्यामध्ये, जे काही असो, पण त्याच्या तोंडातून बी निघून गेलं सदस्य म्हणून त्याच्यामध्ये. मी भावी नाही आहे आणि मी काही उमेदवाराला मी कोणत्या लोकाला म्हणणार नाही की माझ्याबरोबर चला, की माझं समर्थन करा, कारण माझ्या संघटनेत मी या रंगनाथ पाटलाला खेटून आलेलो आहे. अरे तुम्हाला कहाणी सांगतो गणेशराव, तुम्ही नव्हते या गावामध्ये. पाठी उपटून आम्ही भारतीय जनता पार्टी शाखा गोदरीत केली. भगवान पाटलाचा एवढा डोळे राहिला त्यावेळेस आमच्यावर. तुम्ही आज पार्टीत आले, आम्ही पंचवीस वर्षापासून या पक्षाचा त्याग करतो आम्ही त्याच्यामध्ये तर त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस शाखा केली भगवान पाटलांना आणि रंगनाथ पाटलांना, त्यावेळेस राजू सपकाळ नावाचा सुतार समाजाचा अध्यक्ष केला होता आम्ही. ध्यान आहे तुम्हाला, तुम्हाला सांगायला सांगायला पाहिजे, मी भावी कधीच म्हणणार नाही मी त्याच्यामध्ये, कारण मी पक्ष संघटनेसाठी झिजलेला माणूस आहे त्याच्यामध्ये. आणि आपले भगवानराव ते भगवानराव आपले दुसरे व्यापारी, तर मग त्याच्यानंतर ती शाखा आणली, बोर्ड आणलं, रंगनाथ पाटील आले इथं मळ्यात आणि राजू भाऊच्या वडिलांना सांगितलं तो पोट्ट खुडकून जातो आणि माझ्या म्हणे खुडकून जातो म्हणे त्याच्यामध्ये. अरे राजू भाऊ अध्यक्ष पण दादा आले तिथं गाड्या, त्याच्यामध्ये आम्ही बोर्ड लावलो तिथं पारीना भगवान पाटला पण त्या दरारा या ठिकाणी. तर ते बोर्ड भारतीय जनता पार्टीचं लावत असताना तर राजू सपकाळ अध्यक्ष पळून गेला.
सांगायचं झालं. आणि भगवानरावला दुसरे भगवानराव सुरडकरला आम्ही अध्यक्ष केलं. दादा आले, आम्हीच फटाके फोडवलो. रावसाहेब दानवेचा निधी असा आम्ही साधा आईच झालो त्याच्यामध्ये, बाकीचे पळून गेले सगळे भगवान पाटील, बरोबर आहे का? आणि मग ते अध्यक्ष भगवानराव टिकले बिचारे, अध्यक्ष केले. खरं म्हणजे अध्यक्ष दुसरा होता, मॅम नाही नाही दादा योच म्हणला अध्यक्ष. आणि अशातले संघटनेतले लोक आहे गणेश बुवा, आम्ही अशी ही रंगनाथ पाटलाला जे दादाला खेटणारे लोक होते तिथं आम्ही हे संघटना उभा केली. दरबार आप्पा होते त्यावेळेस आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यावेळेस होते ना आप्पा तुम्ही. असा पक्ष आम्ही या भागात वाढवला आहे. त्याच्यामुळं आम्ही काही भावी गिवी काही हा विषय नाही. आम्ही पक्ष संघटनेचं नेहमी काम करतो, पक्ष संघटनेच्या या भागात काम करतो. अचानक आम्ही पार्टीत म्हणजे असं अचानक आलेलो नाही, त्याच्यामुळं आम्हाला त्याची चिंताच नाही आहे. मारुती महाराजजवळ सांगतो मी तुम्हाला, चिंताच नाही. आणि ते कोणाला मी म्हणणारही नाही, कोणत्या समाजाला म्हणणार नाही, कोणत्याला सूचना म्हणणार नाही. पक्षाचा अधीन राहणारा माणूस आहे. पक्षाचा जो बी आदेश आला त्या पक्षाचा आदेशाचं पालन करणारा विजय पाटील कडे या भागात.